पुण्यातील देहू रोड येथील थॉमस कॉलनीमध्ये घडला एक फंडा. तर नेमका हा फंडा काय घडला ते आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, या थॉमस कॉलनीमध्ये दोन मित्र राहत होते आणि या दोन मित्रांनी पैकी एका मित्राने एका दुसऱ्या मित्राचा खून केला. तो पडला रक्ताच्या थारोळ्यात. मित्रांनो, हे दोघेही मित्र तसे अल्पवयीन होते. म्हणजे ही सगळी जी काही कहाणी आहे ती अल्पवयीनच आहे. ह्या अल्पवयीन मुलांच्या भोवती ही कहाणी फिरते. मित्रांनो, तर त्याने खून का केला? एक मुलगी आणि या मुलीवर या दोघांचंही प्रेम. आता कोणाचं एकतर्फी असेल, कोणाचं दुतर्फी असेल वगैरे वगैरे वगैरे. तर या प्रेमामध्ये तू माझ्या, शब्द नाही वापरत मी, पण तू माझ्या, मी जिच्यावर प्रेम करतो त्या मुलीवर तू का प्रेम करतोस वगैरे असं हे याच्यातून भांडण झालं आणि या भांडणाचं परिवर्तन मित्रांनो मर्डरपर्यंत गेलं अक्षरशः. त्यात एका अल्पवयीन मुलाचा खून झाला. नेमकी घटना काय आहे मंडळी हे आपल्याला पाहायचं आहे. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आज जी आपण सत्य घटना पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे प्रेमाचा त्रिकोण. चला, नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणेच मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये मी बरंच काही पुण्यातली एक घटना आहे ती घटना सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर घटना आवडली तर घटनेला, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याला काय पैसे वगैरे पडत नाही, ते फक्त बटन दाबायचं आहे. तर एवढं काम मात्र तुम्ही करा आणि माझे व्हिडिओ बनवण्याचं जे काही उत्साह आहे, प्रोत्साहन आहे ते तुम्ही वाढवा प्लीज. बरं, हा जो काही खून झालेला आहे तो एका अल्पवयीन मुलाचा झालेला आहे. म्हणजे नुकतीच त्याने 10वीची परीक्षा दिलेली होती. 16 17 15 16 17 असं त्याचं वय असावं. आता हा खून होण्यापाठीमागे काय झालं, कारण काय झालं, तर एका मुलीवर त्याचं प्रेम होतं. आता ते एकतर्फी होतं की दुतर्फी होतं हे आपल्याला थोड्या वेळाने कळणारच आहे. परंतु हे भेटायचे बरं का, हा मुलगा आणि ही जी काही मुलगी होती तीही अल्पवयीनच होती. हे एकमेकांना भेटायचे, प्रेमाच्या आनाभाका यांच्या झाल्या असतील.
चौका चौकामध्ये कुठेतरी लपणीला हे भेटायचे, गप्पा टप्पा मारायच्या, सगळं काही त्यांचं सुरळीत चालू होतं. पण ते कुठेतरी त्यांच्या प्रेमाला नजर लागली म्हणा किंवा काहीतरी झालं आणि पुढे नको ती घटना घडली. बरं, हा जो काही नुकतीच 10वीची परीक्षा दिलेला जो काय हा प्रेमवीर आहे, हा बाहेर काय दिवे लावतो हे घरामध्ये कोणाला माहीत नव्हतं बरं का, बिलकुलही कोणाला माहीत नव्हतं. घरामध्ये कधी माहीत पडलं तर घटना घडल्यानंतर. तोपर्यंत हे 10वी पास झालेले महाशय बरेच काय काय प्रताप बाहेर करत होते आणि त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागले. असं बोलू नये पण बोलण्याची वेळ येते, कारण प्रत्येक गोष्टीला एक वय असतं, प्रत्येक गोष्ट करण्याची एक वय असतं. तर 10वी हे प्रेम करण्याचं वगैरे वय नाही, तरी पण लोक म्हणतात ना प्रेमाला वय नसते वगैरे वगैरे वगैरे. बघू पुढं नेमकं काय झालं ते आता बघूया. आता या प्रेमाचे दोन कोन पाहिलेत, कारण आपल्या सत्य घटनेचं जे टायटल आहे ते प्रेमाचा त्रिकोण असं आहे. तर आपण दोन कोन पाहिले. पहिला कोन कोण, तर हा 16 वर्षाचा मुलगा की ज्याचं नाव आहे दिलीप मौर्या आणि तो पुण्यामधील देहूरोडमधील थॉमस कॉलनीमध्ये राहतो. तर हा झाला प्रेमाचा पहिला कोन. आणि जो दुसरा कोन आहे ती ही मुलगी, म्हणजे तीही पण अल्पवयीन आहे. आणि मित्रांनो, आता आपल्याला तिसरा कोन कोण आहे तो पाहायचा आहे. तर या प्रेमाचा तिसरा कोन जो होता तो होता सनी सिंग. 19 वर्षाचा हा युवक एका कंपनीमध्ये नोकरीला होता, काम करत होता. म्हणजे 16 19 16 19 16 17 18 19 वगैरे हे ह्याच्यामध्येच हे सगळं प्रकरण फिरत होतं, घुमत होतं. म्हणजे हा जो काही प्रेमाचा त्रिकोण होता त्याचा रंग कच्चा होता. म्हणजे काय, तर ही सगळी मंडळी अल्पवयीन होती, म्हणूनच या प्रेमाचा रंग कच्चा होता. आणि आता हे तीन कोन आपण पाहिले. आता हा जो काही तिसरा कोन आहे सनी सिंग, तर या सनी सिंगचं या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका काय रोल आहे तेच आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं, आता या दिलीप मौर्या 16 वर्षाचा आणि ही मुलगी यांचे प्रेमसंबंध होते, हे एकमेकाला भेटत होते आणि हे माहीत पडलं गरम माथ्याच्या सनी सिंगला. तो जरा भडकू होता, पण त्याला हे गोष्ट माहीत पडली की साले मी ज्या मुलीवर प्रेम करतोय त्याच मुलीवर हा दिलीप प्रेम करतोय.
त्यामुळं त्याने दिलीपला काय केलं की एकदा दोनदा समजावून सांगितलं की भाऊरे, त्या मुलीवर त्या नादी लागू नकोस, कारण ते मी प्रेम करतोय तिच्यावर. पण तो दिलीप मौर्य ऐकल तो कसला हो, कारण ते एकमेकांना भेटत होते आणि एकमेकांच्या प्रेमाच्या आणाभाकाही त्यांच्या झालेल्या होत्या. आता भेटत होते एकमेकांना म्हणजे त्याची बाजू म्हणजे दिलीप मौर्याची बाजू कुठेतरी पक्की होती आणि हा जो काही सनी सिंग होता तो भेटत नव्हता, फक्त त्याचं एकतर्फी प्रेम त्या मुलीवर होतं. तो त्या मुलीकडे पाहायचा, हसायचा वगैरे वगैरे, ती मुलगी पण पाहत असेल, हसत असेल, पण तिच्या मनामध्ये कदाचित असं काही नसेल. तिच्या मनामध्ये कदाचित हा दिलीप मौर्यच असेल. पण सनी सिंगला कुठेतरी असं वाटत होतं की ती आपल्याला रिस्पॉन्स देते आणि त्यामुळं हा दिलीप मौर्य जे काही प्रेमाचं जे काही प्रकरण त्याचं चालू होतं, मग हे त्या सनी सिंगच्या पचनी कसं पडेल? त्यामुळे त्याने 2-3 वेळा त्याला समजावून सांगितलं, धमकावून सांगितलं, पण दिलीप मौर्य काय ऐकायला तयार नव्हता. त्याचं प्रकरण हे तसंच चालू राहिलं आणि जसं या दिलीप मौर्याचं प्रकरण तसंच चालू राहिलं तसं मंडळी या सनी सिंगचा माथा अधिकाधिक गरम होत गेला. आता नेमकी प्रेयसी कुणाची, ह्या दिलीप मौर्याची की हा जो कोण सनी सिंग आहे त्याची, हा प्रश्न पडला. पण हा प्रश्न सोडवायचा सनी सिंगने विचार केला आणि या सनी सिंगने, भडक माथ्याच्या सनी सिंग यांनी या एक दिवस बुधवारी 11 मे 2025 रोजी या दिलीप मौर्याला फोन केला रात्री 10:30 वाजता की भाऊ तू खाली ये, थॉमस कॉलनीच्या त्या मैदानामध्ये ये, ग्राउंडमध्ये ये, आपण या विषयावर चर्चा करू आणि त्याच्यात जे काय असेल चर्चेतून तो आपण आपला वाद मिटवून टाकू. अशा पद्धतीने अगदी सावध रीतीने या सनीने दिलीपला फोन केला आणि सनीला रात्री 10:30 वाजता त्याने दिलीपला रात्री 10:30 वाजता त्याने बोलवून घेतलं. आता हा दिलीप जरा रागावलेलाच होता, तो रागावलेला होता, हे अरे हे काय कायमची कटकट, मी मुलीकडे जातोय, बोलतोय तिच्याशी, सगळं आमचं प्रेम आहे आणि हा कुठून मध्ये चोपट सुंब उपटला. त्यामुळं तो रागावलेला होता. आणि 16 वय म्हणजे 10वी म्हणजे जरा मंडळी नाही का, जरा टॉनिक घेतलेलं असतं त्यांनी, तर तो रागामध्येच बिल्डिंगच्या पायऱ्या उतरला. बरं, त्याने काय केलं की सोबत आपला जो काही चुलत भाऊ होता बिल्डिंगमध्येच राहणारा, त्याला बरोबर घेतलं आणि तो थॉमस कॉलनीच्या मोकळ्या मैदानामध्ये दिलीप मौर्या याच्यासमोर, सनी सिंग समोर पोहोचला. आता मंडळी, मी आत्ताच काय म्हटलं की बुधवारी 11 मे 2025, तर ती 11 मे 2025 नसून 11 जून 2025 अशी आहे. माझ्याकडून थोडी चूक झाली. तर या तारखेला या सनीने दिलीपला खाली बोलवलं. दिलीप अगदी जोरामध्ये तिथे गेला आणि त्या मैदानामध्ये त्याच्यासमोर जाऊन उभा राहिला सनीसमोर आणि त्यांची तिथे जोरदार भांडणं सुरू झाली. रात्रीचे मंडळी 10:30 वाजलेले होते, त्यामुळं मैदानात फारसं कोणी नव्हतं. मैदानात फारसं कोणी नव्हतं आणि अंधुकसा अंधारही होता आणि त्यामुळे यांची जोरदार तिथे भांडणं झाली. मुलगी कुणाची, प्रेम कोण करतंय, काय काय वगैरे वगैरे त्यांचं त्यांच्यामध्ये झालं. आणि या गरम माथ्याच्या सनी सिंगने अचानक काय केलं ना भूतो ना भविष्यती अशी घटना तिथे घडली. मित्रांनो, या सनी सिंगने खिशामध्ये लपवलेलं एक धारदार चाकू काढला आणि चाकू काढून या दिलीप मौर्याच्या मानेवरून खचकन फिरवला. मित्रांनो, दिलीप मौर्य रक्ताच्या थारोळ्यात पडला. जसा चाकू त्याच्या मानेवरून फिरला तसं रक्ताची चिळकांडी उडाली ती त्याच्या चुलत भावाच्या अंगावर. आणि हे सगळं प्रकरण फार पुढं जात आहे असं लक्षात आल्यानंतर मित्रांनो, हा जो काही दिलीप मौर्याचा जो चुलत भाऊ आहे तोही मध्यस्थी पडला. पण सैतानाचा रूप घेतलेल्या या सनी सिंगने त्याच्या चुलत भावालाही जखमी केलं आणि या दिलीप मौर्याचा जागच्या जागी मर्डर केला. त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाडलं एका प्रेमासाठी, एका मुलीसाठी. मंडळी, आता परिस्थिती अशी झाली ना घरचं ना घाटचं अशी परिस्थिती झाली, ना घरचं ना घाटकन घाल कुत्र्याला काय म्हणतात तशी ती परिस्थिती झाली. कारण दिलीप मौर्य पण गेला आणि सनी सिंग आहे त्याने मर्डर केला होता आणि मुलगी राहिली बाजूलाच. त्यामुळं तुला ना मला घाल कुत्र्याला अशी परिस्थिती या सनी सिंगने या सगळ्या प्रेमाच्या त्रिकोणामध्ये निर्माण केली. या प्रेमाच्या त्रिकोणाचा एक कोन मात्र आता कोसळला होता मित्रांनो, एक कोन कोसळला होता आणि बाकीचे दुसरे जे काही दोन कोन आहेत तेही अधू झालेले होते. जसा दिलीप कोसळला, रक्ताच्या थारोळ्यात कोसळला, तसा दिलीपच्या चुलत भावाने आरडाओरड केली आणि तिथं माणसं जमा झाली. जशी माणसं जमा झाली, दिलीपला रक्ताच्या थारोळ्यात पाहिल्यानंतर अचंबा निर्माण झाला आणि फोनाफोनी झाली आणि लगेच स्थानिक पोलीस स्टेशनला फोन करून स्थानिक पोलिसांना तेथे पाचारण करण्यात आले. मित्रांनो, पोलीस आले.
पोलीस आले त्यावेळेला हा जो काही दिलीप मौर्य आहे हा मरण म्हणजे काय असतं या यातना मात्र भोगत होत्या. ताबडतोब या दिलीपला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, पण उपचाराअंती त्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, झालं. प्रेमाचा हा त्रिकोण म्हणजे अल्पवयीन प्रेमाचा हा त्रिकोण असा गळून पडला. दिलीप गेला आणि तो सनी सिंग होता, त्याला तुरुंगाचे दरवाजे मोकळे झाले आणि हे सगळं जे काही झालं ते या बिचाऱ्या मुलीला काहीच माहीत नव्हतं. म्हणजे हा सनी सिंग कोण हे तिला काहीच माहीत नव्हतं. हो, ती दिलीप बरोबर बोलायची, दिलीप बरोबर चर्चा करायची, सगळं त्यांचं होतं, पण हा सनी सिंग कोण, हा तिसरा कोण कोण हे तिला माहीत नव्हतं. त्यामुळं तिन्हीही कोण अक्षरशः हे प्रेमाचा त्रिकोण गळून पडला. हो, गळून पडला. मित्रांनो, आता इथेच थांबतो. मी पुन्हा येतोय येणाऱ्या गुरुवारी एक नवीन सत्य घटना घेऊन आणि त्या सत्य घटनेचा विषय आहे की पुणे महानगरपालिकेमधले एक उपायुक्त, नाव मी आता सांगणार नाही, त्या उपायुक्तांची तिथे नियुक्ती झाली, पण उपायुक्तांच्या नियुक्तीची फाईलच कार्यालयातून गहाळ झाली. बघा किती किती ही भ्रष्ट यंत्रणा आहे. उपायुक्त कशाला म्हणतात, त्यांची फाईल गहाळ झाली नियुक्तीची. हे केवढं या कर्मचाऱ्यांचं लक्ष आहे ते आपल्याला आता गुरुवारी नक्की काय झाले, कशी झाली ते आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, आता थांबतो, येतोय नवीन कथा घेऊन, सत्यकथा घेऊन गुरुवारी. तोपर्यंत नमस्कार. स्वतःची काळजी घ्या आणि कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.